सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेशू नको गुणवंता अनंता, प्रभू नायका मागणे हेची आता.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सगळे खूप आनंदीच असणार. तर आपला डिसेंबर महिना सुरू आहे आणि या महिन्यातला सगळ्यात मोठा सण म्हणजे दत्त जयंती. तर मार्गशीर्ष महिन्यातली जी काही पौर्णिमा असते ना, त्या पौर्णिमेला दत्त जयंती ही साजरी केली जाते, ज्याची आपण सगळे स्वामी भक्त किंवा दत्त महाराजांचे सगळे भक्तांना आतुरतेने वाट पाहत असतो. आणि यावर्षी बऱ्याच जणांना कन्फ्युजन आहे की दत्त जयंती 14 डिसेंबरला साजरी करायची की 15 डिसेंबरला. तर हे बघा, पौर्णिमा ना ही 14 डिसेंबरला म्हणजे शनिवारी दुपारी 4 वाजून 58 मिनिटांनी सुरू होते आणि रविवारी म्हणजे 15 डिसेंबरला दुपारी 2 वाजून 31 मिनिटांपर्यंत आहे, म्हणजे संपते तेव्हा. तर आणि आपल्या दत्त महाराजांचा जन्म ना हा प्रदोष काळामध्ये म्हणजे सायंकाळी झालेला आहे, म्हणून आपण 14 डिसेंबरला सायंकाळी दत्त जन्म सोहळा ना हा साजरा करू शकतो. त्याच्यामुळे I hope तुमचं हे कन्फ्युजन क्लिअर झालं असेल. आपल्या हिंदू धर्मामध्ये दत्त जयंतीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणजे दत्त जयंतीला भगवान दत्तांची पूजा केल्याने ना आपल्याला ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा आशीर्वाद मिळतो. आणि अशी मान्यता आहे की दत्त जयंतीच्या दिवशी आपण गंगा स्नान करून काही दानधर्म केले तर आपल्या पापांचा नाश होतो. पण <laughs> मी तुम्हाला सांगू इच्छिते की फक्त स्नान करायचं आणि दान करायचं याच्यामुळे इतकं काही होत नाही. आपले कर्मसुद्धा चांगले पाहिजे. आपल्या कर्माची फळं ही आपल्याला म्हणजे भोगावीच लागतात. सो जाऊ द्या ते. दत्त जयंतीला ना आपण दत्त महाराजांची उपासना नाही केलीच पाहिजे आणि त्यांची पूजा कशी करायची हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पंचोपचार पद्धतीने कशी पूजा करायची. तर चला आपण जास्त वेळ न दवडता आपण आपल्या पूजेला सुरुवात करूया. तर पूजेचं सगळं सामान एका ठिकाणी अरेंज करून घेतलं आहे. याच्यामध्ये आहे भस्म, अक्षता, अष्टगंध आणि हा हिना अत्तर आहे जो की स्वामींना खूप प्रिय आहे. त्याच्यानंतर ही धूप, अगरबत्ती ही सुद्धा हिणाचीच आहे. इथे मी तेलाचा दिवा, तुपाचा दिवा, अष्टगंध, अक्षता, पाणी, इथे पंचामृत घेतलं आहे आणि इथे आहे कापूर, आरती करण्यासाठी फुलं, आपलं तुळशीपत्र, बेलपत्र आणि नैवेद्य. हे सगळ्या वस्तू मी एका ठिकाणी अरेंज करून घेतल्या व्यवस्थित अशा.
तर पूजेची सुरुवात आपली दीप प्रज्वलनाने होते. सगळ्यात आधी दिव्याची पूजा करून घेते. शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपं ज्योति नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार. आता गणपती बाप्पांची पूजा करून घेऊया. इथे तामणामध्ये थोड्याशा अक्षदा घेऊन त्यावर गणपती बाप्पांना ठेवायचं. पाण्याचा अभिषेक करू आपण. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये नमः. आता पंचामृताने अभिषेक करू. ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये नमः. मूर्ती छान स्वच्छ पुसून इथे आसन ठेवलं आहे ना, त्याच्यावरती स्थापन करायची आणि त्याच्यानंतर हळदी कुंकू फूल वाहून छान पूजा करून घेऊ आपण बाप्पांची. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. त्यानंतर इथे आपण बाप्पांना प्रार्थना करून घेऊ की तुम्ही माझी पूजा निर्विघ्नपणे पार पाडा, या पूजेमध्ये कुठलाही खंड पडू देऊ नका. आता आपण स्वामींची पूजा करून घेऊया. इथे अक्षदा ठेवल्या, त्याच्यावरती स्वामींची मूर्ती ठेवू आपण आणि पहिले पाण्याने अभिषेक घालू. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
तर इथे छान असा अभिषेक झाला आहे. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची स्वच्छ कापडाने आणि इथे आसनावरती आपल्याला थोड्याशा अक्षदा घेऊन इथे आपण स्वामींना स्थापित करूया. स्वामींना अष्टगंध, चंदन वगैरेचं छान असा आपल्याला गंध लावून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर अक्षदा आणि फूल वाहून स्वामींना दिवा ओवाळून घेऊ आपण. तर आता आपण आपली आजची मुख्य सेवा म्हणजे आपल्या दत्त महाराजांची सेवा करूया. सगळ्यात पहिले आपण त्यांना तामणामध्ये अभिषेक घालणार आहोत. सर्वप्रथम पाण्याने, मग पंचामृताने, पुन्हा पाण्याने. इथे तुम्ही ह्यांना हळदीने किंवा कुंकवाने सुद्धा अभिषेक घालू शकता. मी इथे पंचामृताने अभिषेक घालते आणि हा अभिषेक घालताना ना आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा उच्चार करायचा आहे. मूर्तीवर अभिषेक केल्यानंतर आपण दत्त महाराजांना आसनावरती स्थानापन्न करूया. त्यानंतर त्यांची पंचोपचार पद्धतीने पूजा करून घ्यायची आपल्याला. त्यांना अष्टगंध लावायचे, अक्षदा व्हायच्या, त्याच्यानंतर बेलपत्र, तुळशीपत्र, फूल हे सगळं छान अर्पण करायचं आहे आणि त्यांच्याकडे प्रार्थना करायची आहे की मी आज तुमची जी काही सेवा करते आहे ती तुम्ही गोड मानून घ्या. माझं काही चुकलं असेल तर मला क्षमा करा आणि माझी पूजा स्वीकारा. श्री आत्रेय आणि अनुसया यांचे पुत्र असल्यामुळे ना दत्त महाराजांना श्री दत्तात्रेय या नावाने सुद्धा ओळखले जाते. दत्त जयंतीच्या दिवशी सायंकाळी जेव्हा दत्त जन्मोत्सव असतो ना त्यावेळी दत्तांचे कीर्तनसुद्धा होते. दक्षिणेत आंध्र प्रदेश, कर्नाटक तसेच तामिळनाडूमध्ये ना मोठ्या प्रमाणामध्ये दत्त जयंती ही साजरी केली जाते. दत्त महाराजांना ना तुम्ही आवर्जून बेलपत्र, तुळशीपत्र ही अर्पण कराच, कारण की त्यांच्यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तीचा समावेश आहे. आणि फूल जेव्हा आपण अर्पण करतो ना तर पिवळ्या रंगाचं फूल आपण अर्पण केलं पाहिजे, कारण की त्यांना ते खूप प्रिय आहे पिवळा रंग. आणि इथे मी हिना अत्तर लावते स्वामींना सुद्धा आणि दत्त महाराजांना सुद्धा.
माझ्याकडे हा दत्तगुरूंचा नृसिंह अवतारातील हा छोटासा फोटो आहे, त्याचीसुद्धा मी आज छान अशी पूजा करून घेते. सर्वप्रथम फुलाने त्याच्यावरती पाणी शिंपडलं. आपण मूर्तीची अभिषेक करू शकतो पण फोटोचा नाही करू शकत, त्याच्यामुळे असं फुलाने पाणी शिंपडून घ्यायचं आणि त्यानंतर त्यांना गंध, अक्षदा, फूल अर्पण केलं. माझ्याकडे हे एक यंत्र आहे दत्तांचं, तुम्हाला जवळून दाखवते. श्री दत्तात्रेय महासिद्ध यंत्र, याचीसुद्धा मी आज पूजा करून घेणार आहे. नेहमी नेहमी नाही होत ह्या गोष्टींची पूजा, त्यामुळे आज दत्त जयंतीच्या निमित्ताने मी या सर्व वस्तूंची पूजा करून घेते. आणि इथे माझ्याकडे या छोट्या छोट्या पादुकासुद्धा आहेत महाराजांच्या. आम्ही जेव्हा गाणगापूरला गेलो होतो ना, तेव्हा तिथे आम्ही पूजा केली होती. सो तिथून ह्या पादुका मिळाल्या होत्या आम्हाला, तर यांचीसुद्धा मी आज छान अशी पूजा करून घेणार आहे. पादुकांचाही मी अभिषेक केला, त्याच्यानंतर पूजा केली. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. दत्तांचे वास्तव्य हे औदुंबर वृक्षाच्या खाली असतं, हे अशी पूर्वापार श्रद्धा आहे. सो इतर वेळेस तर आपल्याला जमत नाही, पण दत्त जयंतीच्या दिवशी आपण आवर्जून औदुंबराची पूजा केली पाहिजे, त्याला प्रदक्षिणा घातली पाहिजे आणि त्याला पाणी घातलं पाहिजे. आणि इथे मी महाराजांना नैवेद्य दाखवते. तर <laughs> नैवेद्यामध्ये मी इथे कलाकंद आणि पिवळे पेढे घेतले, जे की दत्तगुरूंना खूप आवडतात. तर आता आपली सगळी पूजा झाली आहे. त्याच्यानंतर आपण सगळ्यात शेवटी आरती करायची आहे. सर्वप्रथम गणपती बाप्पांची आरती करू आपण, त्याच्यानंतर स्वामींची आरती आणि मग दत्तांची आरती. या दिवशी तुम्ही दत्त महाराजांचा मंत्र माळ जपसुद्धा करू शकता आणि दत्त बावणीची पठणसुद्धा करू शकता. स्वामींच्या मंत्राचे माळ जप करा, खूप छान वाटतं आणि प्रसन्न होता ते आपल्यावरती. सो या दिवशी आपण त्यांची छान अशी पूजा केलीच पाहिजे.
आपण दत्त महाराजांना नेहमी दत्तगुरू अशा नावानेच संबोधतो, म्हणजे आपण त्यांना गुरु मानतो. सर्वांचे गुरु म्हणून मान्यता पावलेल्या दत्तात्रयांनी स्वतः 24 गुरु केले. त्यांचा हा गुणग्राहकतेचा आदर्श आपणही आपल्या सर्वांगीण विकासासाठी अंगीकारणे योग्य ठरेल. जसे सर्व गुणसंपन्न कोणीच नसतं, तसेच प्रत्येकामध्ये एखादा तरी गुण असतोच. तो जाणून घेण्यासाठी दत्तात्रयांसारखा विशाल दृष्टिकोन ठेवला ना, तर आपला व्यक्तिमत्व विकास होण्यास मदत होईल, समाज अधिक निरोगी होईल, निकोप होईल, यात शंका नाही. तर आरती झाली छान अशी, कापूर आरतीसुद्धा मी करून घेतली. तर इथे आपली पूजा पूर्णपणे संपन्न झाली आहे. तर अशी झाली आजची पूजा. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हालासुद्धा दत्त जयंतीच्या खूप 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 शुभेच्छा. अशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा पूजा करा, खूप छान वाटतं. दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर, तुमच्या कुटुंबातील प्रत्येकावर सदैव अशीच राहू दे, अशी मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते. तर अशा पद्धतीने आपली आजची पूजा छान अशी संपन्न झाली आहे दत्त जयंतीची. तुम्हाला पूजा कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.